शेर का शिकार नहीं किया जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी आपने बराबरी वालों से करना, बाप से खेल खेला नहीं जाता.
परवाची एक सभा बघितली दादा मी की सुरुवातीला माणूस साहेबांच्या पायापाशी बसला, नाटक केलं, थोड्या वेळ तिथे बसले आणि खूप शहराला आणि तालुक्याला आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याची एक हे केलं का मी पायापाशी बसतोय बा.
धन्यवाद.
हळूच तिथून उठले आणि लगेच सोफ्यावर जाऊन बसले. कधी सोफ्यावर बसले कळलं नाही, तिथून कधी डोक्यावर बसले कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, या नाट नाटकी या गोष्टीला कोणी मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम या कोपरगाव शहराला हे देणार, या सुविधा देणार, ह्या गोष्टी सोडवणार, हे विजन बोललं पाहिजे. त्या पद्धतीत मत मागायचं असतं, पण त्या पद्धतीचं कोणतंही ठोस या कोपरगाव शहरामध्ये सांगितलं जात नाही. फक्त आमदार साहेबांनी तीन हजार कोटीचा निधी आणला नाही, जो कोपरगाव शहराला मांडलेला आणलेला आहे. कोपरगाव शहरासाठी सगळ्या गोष्टी आमदार साहेबांनी केल्या आहे. त्यामुळं त्यामुळं तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला एक विजन असणारा एक उमदा तरुण या कोपरगाव शहराला भविष्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून निवडून द्यायचा आहे. एक आमदार असताना आशुतोष दादा जर या कोपरगाव शहरामध्ये एवढं काम करू शकतात, तर सत्ताधारी कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर या कोपरगाव शहराचं किती काम करू शकतं याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. इतकं काम आशुतोष दादा करणार आहे.
स्टाईल अशी ती न्यारी, पडे साऱ्यांना भारी. तो स्वाभिमान साऱ्यांची जान, एकच आहे इरादा. जसा जंगलात वाघ, क्रांतीची आग, आशुतोष दादा. ज्यानं केला होणार त्याला करतोय बाद, आशुतोष दादा. हे साऱ्यांची साथ, घुमे आवाज, आशुतोष दादा. करी मनावर राज, एकच आवाज, आशुतोष दादा.
त्याबद्दल आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. संदीप भाऊने आताच सांगितलं, हद्दवाढ भागामध्ये जेव्हापासून आपण काम चालू केलेले दोन ते अडीच वर्षापासून, दादांनी कोविडचा काळ निघून गेल्यानंतर या ठिकाणी विशेष लक्ष देण्यासाठी आम्हाला सांगितलं होतं. त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करण्याच्या हिशोबाने रोडची अत्यंत दयनीय अवस्था दादा या ठिकाणी आमच्या हद्दवाढ भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न एकदम जटिल होता, परंतु आपल्या माध्यमातून टाक्या बांधून ब्रिजलाल नगर या ठिकाणी टाकी बांधून त्या टाकीद्वारे एक्सटेन्शनची पाईपलाईन घेतली. म्हणजे एक्सटेन्शन याचा अर्थ असा की ती पाईपलाईनची डिझायनिंग आपल्या पहिल्या याच्यामध्ये नव्हती. ज्यावेळेस हे मंजूर झालं इथलं सगळं, आपली एकशे एकतीस कोटीची योजना, त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचं तळं, साठवण तलाव आणि बाकीची पाईपलाईन त्या पद्धतीने घेतलेली होती, परंतु आमच्या भागामध्ये कुठल्याही प्रकारची ती पाईपलाईन घेतलेली नव्हती. ती नंतर आपण ऍडिशनल त्याच्यामध्ये करून घेतली आणि ती आपण आपल्याद्वारे मंजूर करून दिली. त्याबद्दल आम्ही पहिले शतशः आपले आभार व्यक्त करतो. कारण गावामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर तर आहे, पाण्याची पाईपलाईन तर होती, परंतु आम्ही हद्दवाढ भाग म्हणजे एकदम सावत्र भाग होता का काय अशी परिस्थिती इथली होती.
झालं होतं काय की ज्यावेळेस पाणी कमी पडायचं शहराला, इकडच्या पाईपलाईनचे कनेक्शनच कापून टाकले जायचे, इकडे पाणीच दिलं जात नव्हतं. इथं नगरपालिका नाही आणि धड ग्रामपंचायत नाही, अशा याच्यामध्ये आम्ही अडकलेलो होतो. परंतु हद्दवाढ भागामध्ये ज्यावेळेस पासून आपण निधी द्यायला सुरुवात केली, मला अतिशय या ठिकाणी गर्व होतो की साडे सतरा कोटी रुपयाचा निधी दादांनी आतापर्यंत आपल्याला सँक्शन केलेला आहे आणि त्याचे कामं काही ठिकाणी चालू आहे, काही ठिकाणी त्याचे कामं आता पूर्णत्वाकडे. आजच आपली इथं वाटाक्याचं काम चालू झालं. मागच्या एक सहा महिन्यापूर्वी शेजारच्या अयोध्या नगरीचं काम पूर्ण केलं. त्या लोकांची खूप वणवण होती. मागील पस्तीस वर्षापासून या ठिकाणचे लोक ड्रम घेऊन, किती चाळीस वर्षापासून इथले लोक ड्रम घेऊन आम्ही रोज सकाळी बघायचो, कुणाच तरी विहिरीवर असायचे, कुणाच तरी बोरवर असायचे, अक्षरशः हातापाया पडून पाणी आणण्याची परिस्थिती होती. परंतु आज या ठिकाणी त्या ठिकाणची कंडिशन बदललेली आहे. तीन दिवसाआड पाणी झाल्यामुळं त्या ठिकाणी सर्व डोक्याचा हंडा त्यांच्या खरं डोक्या डोक्यावर हंडा खऱ्या अर्थाने उतरलेला आहे. आणि अजून एक तीन ते चार दिवसामध्ये या ठिकाणी पाण्याची पाईपलाईनचं काम चालू आहे, वाघ बसवण्याचं, तेही सुरळीत होऊन जाईल. आणि सभा मंडप या ठिकाणी मंदिर आहे श्रीरामांचं, प्रभू श्रीरामांचं मंदिर असल्यामुळे या ठिकाणी भरपूर जणांची मागणी होती बऱ्याच दिवसापासून. शिंदे सर वगैरे कंटिन्यू येत होते, गायकवाड कंपनी असेल हे बऱ्याच वेळेस येत होते, बापू जाधव होते, दादा आवारे होते, हे कंटिन्यू येत होते. दादा कुठे? दादा मागं का बरं थांबला? तुझ्या शब्दावर मान दिला ना, आता त्याच्यानंतर आता मागं का बरं थांबलं? पुढे ये जरा. गावामध्ये गावामध्ये सगळ्या प्रकारचे या हद्दवाढ भागामध्ये या प्रकारचे सगळे कामं चालू आहे. अतिशय या ठिकाणी आपल्याला वातावरण अनुकूल आहे. कुठल्या प्रकारची दादा काळजी करू नका. दादांना एक नंबरचं मत, दादांना एक नंबरचं मत द्या. एक नंबरचं मत म्हणजे नंबर एक, अनुक्रमांक एक, त्याच्यानंतर राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह आणि एक नंबरच्या लीडने महाराष्ट्रामध्ये आपल्या दादांना निवडून द्यायचंय, हे आपणास मी सांगतो. दादा बऱ्याच दिवसापासून गावामध्ये काही आता हे जे काही उमेदवार उभे, हे उमेदवार नाही त्या गोष्टीचे आरोप करताय, नाही त्या गोष्टीचे आरोप करताय. त्यांना मी एक सांगू इच्छितो, गांजाच्या झाडाने तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं, पावित्र्य हे त्याच्या चरित्रातून दिसत असतं, हे त्यांनी निश्चित लक्षात ठेवावं. आणि आज परिस्थिती एवढी म्हणजे गंभीर असताना सुद्धा प्रतिकूल परिस्थितीत तुम्ही एवढा निधी खेचून आणला. एकशे एकतीस कोटीचा तळा असेल किंवा तीन ते साडेतीन हजार कोटी रुपयाचे काम असतील, हे तुम्ही अक्षरशः खेचून आणले. हे काय कोणत्या येड्या गाबळ्याचं काम नाही. एवढे मंत्री आहे, एवढे आमदार आहे, एवढ्यांमधून तो निधी ओढून आणणं हे काय सोपं काम नाही. आणि प्रत्येक गोष्टीला हे इकडं होऊन जाईल ते तिकडं होऊन जाईल अशा पद्धतीचं काम कुठं होत नसतं. आपण जो व्हिजन तुमच्या डोक्यामध्ये जे व्हिजन आहे ते खूप महत्वाचं आहे. हे गटरीचे कामं, रस्त्याचे कामं, पाण्याचे कामं हे होत राहतील, परंतु माता भगिनींच्या हाताला काम मिळावं या ठिकाणी दादांनी एम I D C मंजूर करून आणली, तर दादा त्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन करतो. कारण या ठिकाणी सर्व जे कोपरगावातले जे युवक वर्ग होते हे बाहेर जात होते कामानिमित्त, परंतु ते आता कामानिमित्त कोपरगावमध्ये थांबतील आणि इथल्या फॅमिली या खऱ्या अर्थाने सुखी होतील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
गावामध्ये दादा काही वेळेस त्या ठिकाणी लोक विचारतात, यांनी काय केलं, तिने काय केलं. बोलण्याचा अर्थ असा आहे त्यांचा की गावामध्ये काय काम केलं दादांनी. बड़े बुजुर्गों ने कहा है कि कलयुग ऐसा आएगा, मेरे लिए क्या किया है ये बेटा बाप से पूछेगा. अशा परिस्थितीमध्ये आपल्या गावामध्ये कुणी काम केलं हे सगळ्या गावाला माहिती आहे. त्यांना मी एकच सांगतो, शेर का शिक शेर का शिकार नहीं किया जाता, राजा को दरबार में मारा नहीं जाता, बराबरी आपने बराबरी वालों से करना, बाप से खेल खेला नहीं जाता. धन्यवाद.
आशुतोष दादांनी या कोपरगाव शहरातील पाण्याच्या असतील इतर समस्या सोडवल्या आहेत. मला तुम्हाला सांगायचं एकच आहे की आजपर्यंत या गेल्या पाच वर्षामध्ये आशुतोष दादांनी ज्या काही मूलभूत गरजा असतील, पाणी असेल, रस्ते असतील, इतर सर्व असेल, त्या सोड्या सोडवल्या आहे. पण येणारा भविष्य पाच वर्षाचा काळ हा आशुतोष आपल्या कोपरगाव तालुक्यासाठी, कोपरगाव मतदारसंघासाठी, कोपरगाव शहरासाठी एक उज्ज्वल भविष्याचा आहे. आणि या भविष्यासाठी आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे आमदार आशुतोष दादा काळे यांना. मतदान का करायचं हे आमदार साहेबांना आपल्याला सगळ्यांना दादांनी दाखवलं आहे. पुढचं विजन आशुतोष दादांनी सांगितलं, गेल्या पाच वर्षामध्ये जे आश्वासन दिले ते संपूर्ण स्पष्ट आणि खरे केले, याला साक्षी तुम्ही सगळे आहात. आम्ही सांगायचं काम केलं आणि तुम्ही म्हणायचं हो, पण जे काही दिसतंय तुम्हाला ते शंभर टक्के आशुतोष दादांनी काम केलं आहे. त्यामुळे आम्ही सुद्धा छातीठोकपणे सांगतो की तुम्हाला पाण्याचे गेले, रस्त्याचे गेले, पण एखादं विजन नसतं एखाद्या माणसाचं, त्या माणसाला मतदान करण्यात काहीच अर्थ नाही. गेल्या आठ दहा दिवसापासून आपण बघतोय की ज्या पद्धतीमध्ये प्रचार चालू आहे त्या पद्धतीमध्ये तुम्ही काय झालं, तुम्ही काय केलं हे बोलायची गरज नाही. मी येणाऱ्या पाच वर्षामध्ये या कोपरगाव शहराला हे देणार, या सुविधा देणार, या गोष्टी सोडवणार, हे विजन बोललं पाहिजे, त्या पद्धतीत मत मागायचं असतं. पण त्या पद्धतीचं कोणतंही ठोस या कोपरगाव शहरामध्ये सांगितलं जात नाही. फक्त आमदार साहेबांनी तीन हजार कोटीचा निधी आणला नाही, जो कोपरगाव शहराला मांडलेला आणलेला आहे. कोपरगाव शहरासाठी सगळ्या गोष्टी आमदार साहेबांनी केल्या आहे. त्यामुळं त्यामुळं तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला एक विजन असणारा एक उमदा तरुण या कोपरगाव शहराला भविष्यामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून निवडून द्यायचा आहे. एक आमदार असताना आशुतोष दादा तर या कोपरगाव शहरामध्ये एवढं काम करू शकतात, तर सत्ताधारी कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर या कोपरगाव शहराचं किती काम करू शकतं याचा तुम्ही विचारही करू शकत नाही. इतकं काम आशुतोष दादा करणार आहे. ज्या माणसांना आशुतोष दादांनी जवळ बसवलं त्याच लोकांनी पाठीत खंजीर खुपसायचं काम या कोपरगाव शहरात झालं. परवाची एक सभा बघितली दादा मी की सुरुवातीला माणूस साहेबांच्या पायापाशी बसला, नाटक केलं, थोड्या वेळ तिथे बसले आणि खूप शहराला आणि तालुक्याला आणि पूर्ण महाराष्ट्राला दाखवण्याची एक हे केलं का मी पायापाशी बसतोय बा, हळूच तिथून उठले आणि लगेच सोप्यावर जाऊन बसले.
कधी सोफ्यावर बसले कळलं नाही, तिथून कधी डोक्यावर बसले कळणार नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, या नाट नाटकी या गोष्टीला कोणी बळी पडू नका. फक्त एकच या कोपरगाव शहरामध्ये विकास करायचा असेल तर एकच पर्याय, फक्त आमदार आशुतोष दादा काळे. आणि येणाऱ्या वीस तारखेला तुम्ही आशुतोष दादांचं एक नंबरचं बटन दाबा. एक नंबरच्या बटन दाबल्यानंतर एक नंबरने आपल्याला कोपरगाव शहरात आशुतोष दादाला निवडून द्यायचं आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबर मताधिक्याने आशुतोष दादाला निवडून द्यायचं आहे आणि एक नंबर आपल्याला कोपरगाव शहर न्यायचं आहे, कोपरगाव तालुका मतदारसंघ न्यायचं आहे. या दृष्टिकोनातून आशुतोष दादांना येणाऱ्या वीस तारखेला मतदान करा एवढी विनंती करतो. आणि माझे दोन
पण सर्वांनी वीस तारखेला मतदानाला जावं आणि लक्षात ठेवावं, एक नंबर बटन, चिन्ह घड्याळ. इथे किती लाडक्या बहिणी आहे? हात वर करा. लाडक्या बहिणी, सगळ्यात लाडक्या बहिणी. काय थोडेफार राहिले असतील त्यांचे फॉर्म भरून घेऊ आपण. लाडक्या बहिणींनी ठरवलेलं आहे, तर लाडक्या भावांनी बाकीच्यांचं मतदान करून घ्यावं. या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांची मला मदत लागणार आहे. आपण सर्वजण मतदान करणार आहे, परंतु आपण सर्वांनी आपले नातेवाईक असतील, आपले मित्र असतील, मैत्रिणी असतील, आपल्या ओळखीचे लोक असतील, शहरामध्ये असतील, कुठल्याही भागात असतील, ग्रामीण भागात असतील, या सर्वांना आपण फोन करून माझ्या वतीने विनंती करा. आज पंधरा तारीख आहे, पाच दिवसांनी मतदान आहे. सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, तर वीस तर सोडून द्या, वीस तर मतदानातच जाणार आहे आणि आजचा दिवसही गेला. चार दिवस आपण सर्वांनी माझ्यासाठी आपल्या नातेवाईक असतील, मित्र असतील, मैत्रिणी, या सर्वांना जे कोणी असतील, पाच असतील, दहा असतील, पंधरा असतील, वीस असेल, आपण सर्वांनी या चार दिवसामध्ये त्यांना फोन करून माझ्या माझ्या वतीने विनंती करा. मला खात्री आहे ते देखील आपल्याला त्या ठिकाणी पलीकडनं सांगतील का आमच्याकडे देखील काही ना काहीतरी कामं झालेली आणि म्हणून निश्चितपणाने ते देखील मला मतदान करण्यासाठी उत्सुक आहेत. पण तरी देखील आपण सर्वांनी फोन करावा एवढी विनंती करावी. पण सर्व माता भगिनी, सर्व बंधू या ठिकाणी उपस्थित राहिले. या कॉर्नर सभेच्या निमित्ताने आपल्या सर्वांशी संवाद साधता आला म्हणून आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. पण वीस तारखेला आपला भाग हद्दवाढ भागामध्ये येतो. परिसर फार मोठा आहे, आपला परिसर मोठा आहे, इथे कामही भरपूर करण्याची गरज आहे. कारण की आता नुकतंच आपण शहरामध्ये आपण आलेलो, शहरामध्ये बहुतांशी कामं आता झालेले, जे काही राहिलेले असतील आचारसंहिता संपल्यानंतर ते होणारच आहे. पुढचे पाच वर्ष काम करत असताना आपल्याला अजूनही निधी मिळणार आहे. जे काही कामं शहरामध्ये मंजूर आहे ते पुढचे एक वर्ष त्याचं काम चालू राहणार आहे. तिथं कामं संपून जातील तर राहिलेले फक्त तुमचेच काम आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जास्तीचा निधी अजून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी मिळण्यासाठी आपण सर्वांनी मला त्या ठिकाणी मदत करावी एवढी विनंती या ठिकाणी करतो. वीस तारखेला एक नंबर बटन आणि चिन्ह घड्याळ याचं बटन दाबावं. तुमच्या हद्दवाढ भागाचा रेकॉर्ड करा. आपला मताधिक्य सर्वात जास्त आहे. तुमच्या हद्दवाढ भागातले जे काही बूथ असतील याचा रेकॉर्ड करा. रेकॉर्ड म्हणजे जास्तीचं मतदान कसं देता येईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा एवढी विनंती या निमित्ताने करतो. पण सर्वजणांना त्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द.